सर्व गाव आणि सर्व मंडळावर हे दारूचा विषय असेल, जुगारचा विषय असेल आणि महिलांना छेडछाडचा विषय असेल, हे सर्वांना हे सर्व अवैध काम आणि गुन्हेगारीच्यावर आम्ही एकही सांगितले की वैसा घडले पहिले आयोजनकारवर आरोपी बनेल आणि गुन्हा दाखल होईल आणि जो जो लोक केलेली आहे, हा अवैध काम केलेले आहे, त्यांच्यावर पण गुन्हे दाखल, 100% गुन्हा दाखल होईल आणि त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई होईल.
सर, काय होतं, बाहेरचे लोक येतात, बाहेरचे मुलं येतात आणि त्या ठिकाणी गोंधळ घालतात, दारू ज्या मिरवणुकीच्या वेळेस दुसरे घालतात, पण त्याचा फक्त फटका जो आहे अध्यक्ष आणि उपाध्यक्षाला बसतो. या संदर्भात आपली नजर कसं असणार आहे त्याच्यावर?
त्यांच्यावर आपली नजर, आम्ही आता शांतता कमिटी बैठकमध्ये पण सांगितले की आयोजनकार आणि कोणी मंडप स्थापना करने के लिए प्रयास केले, त्यांच्या मदत आम्हाला पाहिजे. मी सांगितले असेल की कोणता बी घटना घडण्याच्या शक्यता असेल तर मी आयोजनकारांना विनंती केली आहे की तुरंत पोलिसांना कळवावे. पोलिसांना तिथून 10 मिनिटमध्ये पोहोचतो आणि त्यांच्या म्हणजे आगे म्हणजे झगडा जाण्याची शक्यता कमी करतो असं म्हणले. आज मी सांगितले की जसं लोकमान्य तिलकांनी स्वतंत्र संग्राममध्ये लोकांना एकत्रित करण्यासाठी गणेश उत्सवचा वापरले, अशी आजकाल आम्ही सर्व गणेश मंडळांना विनंती केली अशी की गावामध्ये छोटा छोटा मोठा समस्या असते. 10 दिवसच्या कालामध्ये आम्ही और कारवाई वाढवणार आहे. आपले का फोर्स पण भेटला आहे, जास्त पोलीस पण वापरणार आहे. आता आता अवैध दारूवर 100% कारवाई होईल आणि जिन जिन अवैध दारू विक्री करणारे आणि मंडलवर दारू पिऊन नाचणार आणि महिलांना छेडछाड करणार, त्यांच्यावर तुरंत एकही तासमध्ये गुन्हा दाखल होईल आणि त्यावेळीच त्यांनी कायदेशीर कारवाई होईल.